आज आपण नवीन एक खेळ शिकणार आहोत. खेळायचं ना सगळ्यांनी? बघा, आता आज काय करायचं आहे? आज आपल्याला जंप मारायची आहे. काय करायचं आहे? जंप मारायची आहे. पण जंप कशी मारणार आता? नुसती उडी मारत जाणार का? नाही. तर इथं आम्ही चौकोन आखून ठेवलेले आहेत. बघा, एक चौकोन, पुन्हा दोन चौकोन, एक चौकोन, दोन चौकोन, असे चौकोन आखून ठेवलेले आहेत. मग आता काय करायचंय? तर या चौकोनामधून आपल्याला जंप मारत शेवटच्या चौकोनापर्यंत जायचंय आणि जंप मारत असताना आपले हात कमरेवर ठेवायचे. आलं लक्षात? आणि मग जंप मारायची आहे. आणि जंप मारताना एक आणि दोन असं म्हणायचंय. आता हे कसं खेळायचं ते आपल्याला दादा करून दाखवणार आहे. आपण माऊली दादाला सांगूया आता की आम्हाला करून दाखव. दादा, दाखव बरं करून आम्हाला कसं करायचं. बघा, एक दोन, एक दोन, एक दोन, एक दोन, एक. टाळ्या वाजवा दादासाठी. आलं लक्षात? म्हणजे ह्या एका चौकोनात आलं की काय म्हणायचं? एक. दोघांमध्ये आलं की दोन, पुन्हा एक, पुन्हा दोन. करायची सुरुवात. हा, चला आता कोण येतंय पहिलं? हुमेराला घेऊया. चल हुमेरा, हात कुठे ठेवायचे? कमरेवर. छान, करा. एक,
दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक.
Very good. चला आता खुशी करणार आहे. चला खुशी, तू. हा चल, खुशीला येतं. एक दोन, एक दोन, एक दोन, एक दोन, एक. खुशीचं काय राहिलं बरं करायचं? हा, कमरेवर हातच ठेवले नाही. चला आता गौरव करणार आहे. हा करा. एक दोन म्हणायचं.
एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन.
छान. चला आता हा आता अवनी करणार आहे. म्हणायचं.
एक, एक.
छान. व्हिडिओ बंद करायचं.
दोन.
Very good.
एक.
Very good.
दोन.
छान.
एक, दोन, एक, दोन, एक.